DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या 32 वर्षीय तरुणीवर एका तरुणाने विविध ठिकाणी नेऊन अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी एका तरुणावर बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार ऑक्टोबर 2021 ते डिसेंबर 2023 या कालावधीत कात्रज, गोवा येथे घडला आहे. याबाबत 32 वर्षीय तरुणीने भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. यावरून समित उमेश सोनवणे, वय 31, याच्यावर IPC 376, 376(2) N 417 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समित आणि पीडित तरुणीची इंस्टाग्रामवर ओळख झाली. चॅटिंग करत असताना त्यांचे सूत जुळले. आरोपी त्याचे पहिले लग्न झाल्याचे लपवून ठेवत तरुणीला अविवाहित असल्याचं सांगितलं. तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर कात्रज येथील एका लॉजमध्ये नेऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच गोवा येथे फिरण्यास नेऊन तिच्यावर अत्याचार केला. तरुणीने लग्नाबाबत विचारणा केली असता समित याने लग्न करण्यास टाळाटाळ करून अद्यापर्यंत लग्न केले नाही असे फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.